नको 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 जायचं Babdya. ए थांब ना, थांब ना, नको ना जायचं. जायचंच आहे का? हे बाबा बसला का रुसून लगेच? हां नको असं करू, मला माहिती आहे तुझे नाटकं कशामुळे चाललंय तुझे एवढं. हां चल मग, चल चल की मग, चल मग चल, चिडू नको, बाहेर यायचं तर चल. हो काय हो, तू हुशार असतो का नाही? होय हुशार आहे ना तू बब्या, हुशार आहे ना तू पिल्या? हां आहे ना, हुशार आहे ना तू? हुशार आहे का नाही? अरे Babdya मग चल ना मग, आहे हुशार तर चला चला. शर्ट कुठे आहे तुझं? चला घ्या शर्ट घ्या. हो काय हो, बाहेर जाण्यासाठी नाटक आहेत तुझे हे सारे, आहे का? पिवळा पडलेला नीट सुद्धा झालं नाही अजून. ब्राउनीने घासलं नाही का तुला? अरे हो चल मग, चल मग उठ, चला चल जाऊ. हाय हाय Babdya हुशार असतो, हुशार आहे ना तू? अरे हां आहे ना बबू? चला उठा, चल की मग. काय नाटकं करतो रे तू बाहेर जाण्यासाठी Babdya, एवढं पण नाही नाटकं करावं रे, रुसून बसायचं हे करायचं. चल ब्राउनी चल आपलं, चला जाऊ आपण बाहेर चला. हे बघ ना येड्यावानी करायला लागलं नाही. चल उठ की आता, चल ना, चल चल की मग. अरे Babdya चल की मग आता, चल म्हणतोय तुला, चल चल पटकन इकडे चल. ते म शर्ट घे तुझं, चल ब्राउनीचं पण तुझं पण घे, दोघाचं पण, चल. तिचं काय चालू आहे? चल Babdya, ए चला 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 चला. हां चल ना मग, चल की. अरे हो तुला न्यायचंच आहे, दोघाला बी जायचं, चल. काल शंभूला नेलं तर चल. हां थांबा, थांब Babdya, थांब, जायचंच आहे, थांब जरा.
चल चल बस बस खांद्यावर खांद्यावर बस खांद्यावर बस. पण थांब जरा एक मिनटं, मला आहे ना जर्किंग घालू दे दोन मिनटं. झाली उडी मारायची तयारी? हां, इतकी वेळ तर मग नाराज झाला होता माझ्यावरती. हो रे, चल बस. असं. चल ब्राउनी चल. ओके बसलं बघ, हे असं यायचं. चल तू पण चल बस, चल बस, मार उडी, उडी मार, चल उडी मार, चल. हा गुड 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 मार.